आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम आदमी पक्षाकडून परभणी विधानसभेसाठी उमेदवारीची घोषणा करण्यात आली असून परभणीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांची उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे. आम आदमी पक्षाचे राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या उमेदवारीची घोषणा केली. यावेळी पत्रकार परिषदेला संग्राम घाडगे, जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, महिला जिल्हाध्यक्ष सरस्वती बोबडे, महासचिव अनिल देशमुख, व्यापारी आघाडीचे नामदेव बोबडे, युवा जिल्हाध्यक्ष गोपाळ झाडे यांच्यासह आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आम आदमी पार्टीतर्फे परभणी विधानसभेची उमेदवारी मला सतीश चकोर यांना जाहीर केल्याबद्दल मी आम आदमी पार्टीचे राज्य प्रभारी गोपालभाई इटालिया, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील आणि संघटन मंत्री, राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे पाटील यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि तो जो विश्वास त्यांनी माझ्यावरती दाखवलेला आहे, तो विश्वास सार्थ करण्याचा मनापासून आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून प्रयत्न करू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.